नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू नगर परिषद हद्दीतील इराणी रोडवर बांधलेली चिनी मातीची गटार पाईपलाईन ही ग्रामपंचायत असतानाच्या काळातील जुनी असून ही गटार पाईपलाईन आता पूर्णतः निकामी झाली आहे. त्यामुळे इराणी रोड परिसरातील विविध सोसायटींमधील घाणीचे पाणी निचरा होत नसल्याने आतले चेंबर घाणीने भरून जात आहेत. परिणामी सोसायटींमधील रहिवाशांना दुर्गंधीला सामोरं जावं लागत असून त्यांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. तरी सदरील जुनी गटार पाईपलाईनच्या जागी नवीन गटार पाईपलाईन त्वरित टाकण्यात यावी अशी मागणी इराणी रोडवरील H D F C bank परिसरातील विविध सोसायटीचे पदाधिकारी आणि रहिवाशांनी डहाणू नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासक यांच्याकडे लेखी निवेदन दिले आहे. Irani road H D F C bank Vaikuntha building ते वसंत सरिता इमारतीपर्यंतचे गटारीचे बांधकाम हे ग्रामपंचायत वेळचे असून हे काम चिनी मातीचे केले गेले होते. कित्येक वर्ष उलटल्यानंतर हे गटार पूर्णपणे जीर्ण झाले असून भुई समान होऊन निकामी झाले आहे. त्यामुळे गटारीचे घाण पाण्याचा निचरा न होता सोसायट्यांमधील आतले चेंबर घाणीने भरून जात आहेत. त्यामुळे सोसायटींमधील रहिवाशांना कमालीच्या दुर्गंधीला सामोरे जावे लागत असून परिसरातील आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.